का प्रथमतः माझ्या नागरिकांचं, मला ज्या भरघोस मताने निवडून दिलं, प्रथमतः माझ्या नागरिकांचं खूप खूप कौतुक करतो मी. आणि हा नांदकर सांगेमध्ये सांगे गावासाठी एक खूप मोठा इतिहास आहे. वीस वर्षानंतर सरपंचपद आमच्या गावामध्ये येतो आणि माझे मित्र अ, अनिकेत घरत, अ, राजेश गायकवाड, दत्ता सुतार तसेच संतोष पाटील या सर्वांनी माझ्यावर एक विश्वास ठेवून जे मला पद दिलेलं आहे ते पद सर्व जास्तीत जास्त प्रमाणे माझ्या ग्रामपंचायत नांदकर सांगे गावाच्या विकासाच्यासाठी ते मी करेन. आणि आमच्या गावासाठी खूपच आणि खूपच मोलाचा क्षण आहे, कारण वीस वर्षानंतर गावकऱ्यांची एक इच्छा होती का विकास तर आमच्याकडून होतोच आणि सरपंच पद आल्यानंतर जास्तीत जास्त विकास करू, पण एक प्रत्येकाच्या मनामध्ये खदखद लागली होती की गावामध्ये आपल्या का सरपंच पद येत नाही. तर मला कौतुकाची एक अ, थाप माझ्या पाठीवरती अ, गावकऱ्यांच्या हृदयातून निघते ते तेव्हा मला त्याच्यामध्ये माझं मन एकदम भरून येतं. म्हणजे की या मन भरून येणं म्हणजे साहजिक आहे का त्यांनी टाकलेला माझ्यावरती विश्वास, या विश्वासाखातीर गावाच्या विकासासाठी मला जेवढं पद अहोरात्र मेहनत करून प- प्रयत्न करता येतील ते मी करेन आणि अ, सर्वांचे मी आभार मानतो.
दादा, अ, प्रथमच अ, आपण एवढ्या मोठ्या संख्येने गावातून अतिशय अ, वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत, अ, विशेष म्हणजे बैल जोडीवर आपण मिरवणूक काढली, कारण काय?
बैलजोडी हा महाराष्ट्रातील एक अ, एक स- असा एक हे झालेला आहे की क्रेज झालेली आहे बैलजोडीची. आणि अ, माझे मित्र इताडे गावचे यांची एक इच्छा होती, त्यांचा बैलजोडा आहे तो माझ्या नावाने कधी कधी ते अ, राऊंड खेळवतात. तर त्या अ, त्यांच्या एक प्रेमापोटी ते म्हणाले की दादा तुमची बैलजोडी आमची आहे, तुम्ही ही आजची आमची इच्छा आहे की तुम्ही ही जोडी तुमची म्हणजे अ, स- सरपंचाची मिरवणुकी बैलजोडीतून काढावा. नक्की त्यांच्या एका अ, याच्या पोटी मी या त्या बैलगाडीतून आलो.
गावाच्या विकासाबाबत पहिलं पाऊल काय असणार आहे आपला?
गावाच्या विकासाच्या बाबतीत अ, मी प्रथमतः सांगतो का मी उबाठाचा असल्या कारणाने आदरणीय आमचे अ, खासदार बाल्यामामा यांच्यासाठी गा- ग्रामपंचायतून एक ठराव घेतलेला आहे आणि माझा पहिला ध्येय असेल गावातील हा रोड रस्ता माझ्यातून जास्तीत जास्त लवकर माझ्या प्रमा- माझ्याकडून ताकदीने जेवढा पण ताकद लावून मी बाल्यामामाला विनंती करून की मी हा तो रस्त्याचं काम पूर्ण करेन.
शेवटचा प्रश्न, याचा श्रेय आपण अ, कोणाला देणार आणि आभार कशा प्रकारे व्यक्त करणार?
हा पूर्णच्या पूर्ण श्रेय म्हणजे एक मुळात एखाद्या माणसाला घडवण्यासाठी आई वडिलांची साथ खूप महत्वाची असते. त्यांचे एक आशीर्वाद होते आणि गावकऱ्यांनी दिलेले मला मतदानाने निवडून दिलेले त्यांचे सर्वांचे आभार आणि तोच त्यांचा श्रेय आहे असं मी समजतो.
Speed news Bharat.